नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल.
येवल्यात नायलॉन मांजा गळ्यात अडकल्याने मोटरसायकल वरून पडून शिक्षक जखमी. बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री येवला शहरात चोरी छुपा पद्धतीने सुरूच असून पतंग शौकीन नायलॉन मांजाचा वापर करत आहेत. यामुळे निष्पाप पशुपक्ष्यांना तसेच माणसांना सुद्धा धोका निर्माण झाला आहे. येवला शहरातील शिक्षक अजहर शहा हे आपल्या कामानिमित्त मोटरसायकलवरून जात असताना अचानक त्यांच्या गळ्यात नायलॉन मांजा अडकला. यावेळी हा मांजा पकडण्याच्या नादात त्यांचा तोल जाऊन ते मोटरसायकलवरून पडल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली व उजव्या हाताला 3 टाके देखील पडले आहेत. त्यामुळे नायलॉन मांजाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. अझहर शहा, जखमी शिक्षक, येवला.
मी पेशाने शिक्षक आहे आणि आज मी माझी रेग्युलर तपासणी करण्यासाठी दवाखान्यात जात असताना नायलॉन माझ्या माझ्या गळ्यामध्ये अटकला. मात्र सुदैवाने माझ्या गळ्याला जे आहे बेल्ट असल्याकारणाने माझे प्राण जे आहे थोडक्यात वाचले आणि हातामध्ये ग्लव्ज असल्याकारणाने मी तो जो मला नायलॉन मांजा आहे तो हाताने दूर केला. परंतु पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे का चोऱ्याछुपी मार्गाने आजही येवले शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे या नायलॉन मांजाची विक्री होते, तर पोलीस प्रशासनाने याविरोधात जे आहे सक्तीचे पावले उचलावीत आणि या विरोधात कठोर कारवाई करावी. आज जे आहे माझे प्राण वाचले, मी गाडीवरून पडल्यामुळे मला जे आहे गंभीर दुखापतसुद्धा झाली आहे.
Maharashtra nandan news 24 Yeola प्रतिनिधी ऋषिकेश कांबळे.